मिरज विधानसभा क्षेत्रातील काँग्रेसने नूतन खासदार माननीय विशालदादा पाटील यांचा जंगी सत्कार शाही दरबार हॉल मिरज इथं आयोजित केला होता यावेळी व्यासपीठावर अनेक मान्यवर उपस्थित होते अनेकांनी वेगवेगळ्या पद्धतीची भाकीत करत विधानसभेचंच मिर्जेतील गणित स्पष्ट केलं तसेच मिरज विधानसभा क्षेत्रापासून महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदापर्यंत सांगलीचंच वर्चस्व राहील अशी अनेक भाकीत या सत्कार दरम्यान वेगवेगळ्या नेत्यांनी केली यातच मिरज विधानसभेसाठी इच्छुक असलेले युवा नेते विज्ञान माने यांनी सांगली जिल्ह्याला एक उच्च शिक्षित खासदार मिळाला असून आता सांगली जिल्ह्याचा विकास अतिशय झपाट्यानं होईल असं सांगितलेच शिवाय मिरज विधानसभा क्षेत्रातसुद्धा अशाच उच्च शिक्षित तरुण युवा नेतृत्वांची गरज असल्याचं त्यांनी बोलून दाखवले या कार्यक्रमाला माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील माजी मंत्री विश्वजीत कदम माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार जयश्री ते पाटील आमदार विक्रम सावंत तसेच काँग्रेसचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते डॉक्टर आंबेडकर शिवाजी विकास होऊ शकतो नाहीतर तो होऊ शकत नाही त्याचा आज एक उदाहरण म्हणजे आज त्यांनी खासदार झाल्यानंतर डीपीडीसीची एक मिटिंग होती दहा वर्षामध्ये एका तासामध्येच ती मिटिंगायची पण तसेच वेळेचा अभाव आहे पहिल्याच त्यांनी आभार मान्य करतो कारण की एखादा आमदार बीजेपीचा असून सुद्धा जिल्ह्यामध्ये दोन नंबरचा मताधिकार मिरजकरांनी दिलेलं आहे त्यामुळे मिरजकर त्यांनी ठरवलेले महापालिकेत तर त्यांचं असतंच परंतु